प्रथमतः ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्वांचे आभार मानतो की आमच्या चारही नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार आपण आयोजित केला. मला आजही आठवतंय की गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात माझा ज्यावेळेस वाढदिवस झाला त्यावेळेस ज्येष्ठ नागरिकांच्या सदस्यांना मी आज त्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं, परंतु बरेच सिनियर असल्यामुळे त्यामुळे जास्त लोक येऊ शकले नाहीत. पण तर तरी सुद्धा सत्तर ते ऐंशी लोक दादा त्या दिवशी कार्यक्रमाला ते आले. त्या दिवशी त्यांच्या वतीने कोणतरी बोलावं म्हणून त्या ठिकाणी दादांनी खूप छान असं भाषण त्यावेळेस दिलं. आणि त्याच वेळेस घोरपडीतनं घोरपडीत एक चर्चा त्या ठिकाणी चालू झाली की मुंढवेकरांनी ठरवलंय की यावेळेस उमेश गायकवाड किंवा भारतीय जनता पार्टीच्या मागे उभं राहायचं. आणि ती वातावरण निर्मिती एवढी मोठ्या प्रमाणात झाली की साधारण चारशे बेचाळीस मतांनी निवडून आलेला दोन हजार सतराचा मी नगरसेवक साडेसात हजार मतांनी मी यावेळेस निवडून आलो. म्हणजे आपल्या ज्येष्ठांचे आशीर्वाद, एक सुरुवात आपली, आपण एक केलेलं भाषण ते बारकाईने लोकांनी ऐकलं, परंतु आपलं वय, आपण ज्या पद्धतीने तळमळीने बोलत होता ते सर्व ऐकल्यानंतर त्यांच्यातली लोकांची, काही लोकांची मनं त्या ठिकाणी बदलली गेली. दोन हजार सतरा साली ज्यावेळेस नगरसेवक म्हणून निवडून आलो त्यावेळेस अनेक कामं घोरपडी आणि कोरेगाव पार्क भागात, Tadiwala road, Ghorpad, boat club road, Bhimnagar, Shindewasti या भागात अनेक कामं पेंडिंग होती. ती करण्याचा प्रयत्न अनेक लोकांनी गेल्या तीस पस्तीस वर्षात केला होता, प्रामाणिक प्रयत्न केला होता, परंतु यश आलं नाही. त्यावेळेस आम्ही लता काकू होतो, मी होतो, आमचे नवनाथ मामा होते, त्या ठिकाणी मंगलाताई मंत्री होते, आम्ही चारही नगरसेवक होतो. त्यानंतर दोनच महिन्यात नवनाथ मामा कांबळेंचं निधन झालं आणि हिमालीताई त्यांची मुलगी नवीन, एकदम नवीनच नगरसेविका म्हणून ती निवडून आली. पूर्ण प्रभागाची एक प्रकारे जबाबदारी आपल्यावर आल्या, आपल्या खांद्यावर आल्यासारखं त्या ठिकाणी वाटलं. आणि भारतीय जनता पार्टीने हे ओळखून मला अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस असं दोन वर्षासाठी स्थायी समितीमध्ये सदस्यपद दिलं. आपल्याला माहिती असेल की स्थायी समिती सारखी जी कमिटी असते त्यात साधारण शंभर कोटीचा निधी दोन वर्षात आपल्याला दिला जातो. तो निधी आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरला तर दोन पैसे आपल्याला त्या ठिकाणी त्या पैशातनं कमावता येतील, अशा पद्धतीने बरेचसे लोक करत असतात.
परंतु मी त्यावेळेस भूमिका पहिल्याच मिटिंगला घेतली की माझे घोरपडीतले दोन ओव्हरब्रिज झाले पाहिजे. आणि ती भूमिका यासाठी होती की आता घोरपडीतल्या दोन्ही ओव्हरब्रिजचा सगळ्यात जास्त त्रास जर कोणाला असेल तर तो मुंडवेकरांना होता. म्हणजे कधीच घोरपडीतल्या लोकांना त्याचा त्रास नव्हता, तो मुंडवेकरांना होता. कारण मुंढवातले लोक त्या ठिकाणी जाऊन थांबायची आणि मग मुंडवेकरांना, कारण घोरपडीतले लोक त्याच ठिकाणी असायची. रेल्वेचं गेट ज्यावेळेस उघडल त्यावेळेस ते घरातनं निघायचे आणि त्यांना ती माहिती पण होती. परंतु आपण तासन तास त्या ठिकाणी थांबायचो. ते काम झालं, एका ब्रिजचं उद्घाटन केलं, दुसऱ्या ब्रिजचंही उद्घाटन त्या ठिकाणी येणाऱ्या तीन चार महिन्यात होईल. सेंट मीराचा ब्रिज आपण पाहताय त्याचंही उद्घाटन येणाऱ्या चार पाच महिन्यात होईल. पस्तीस लाख लिटरच्या दोन टाक्या आणि पंचेचाळीस लाख लिटरची एक टाकी साधारण त्या बीटी कवडे रोडला सिसिलिया सोसायटीच्या मागे बांधण्यात आली. एक भारतीय जनता पार्टीची चोवीस बाय सात पाणी पुरवठ्याची स्कीम म्हणून त्यात ते काम करण्यात आलं. म्हणजे गेले पाच सहा वर्ष फक्त काम करायचं. म्हणजे मला राजकारण कधीच जमलं नाही आणि कधी जमणार नाही, परंतु लोकांनी आपल्याला साधारण पंचावन्न ते साठ लाख लोकसंख्या या पुणे शहरात आहे आणि आपल्या एकशे पासष्ट लोकांना नगरसेवक म्हणून निवडून दिलेलं आहे. काहीतरी त्या ठिकाणी आपल्यात कला असेल, काहीतरी गुण असतील आणि त्यामुळे आपल्याला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे जे काही आपल्याला या समाजासाठी करता येईल, जे काही चांगलं करता येईल, यात हा शब्द खूप महत्वाचा आहे, जे काही चांगलं करता येईल ते आपल्याला केलं पाहिजे. कोविडमध्ये अशी परिस्थिती झाली, मुंढवा गाव त्या ठिकाणी त्या मानाने सम तसं खाऊन पिऊन सुखी असणारी लोक आहेत, परंतु घोरपडी आणि कोरेगाव पार्क भागात वस्तीचा भाग आहे. लॉकडाऊन लागल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशीच त्या ठिकाणी राशन संपलं. त्यांचे काम, व्यवसाय, मोलकरीण ज्या घरात कामाला जात होती ते बंद, रिक्षा बंद, त्या ठिकाणी हातगाड्या बंद आणि त्या ठिकाणी खायचे सुद्धा आणि त्यांचे हाल होण्याला सुरुवात झाली. मला आजही आठवतं डॉक्टर साहेब की तेवीस मार्च दोन हजार वीस ला आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी लॉकडाऊन लावला. आपल्या सगळ्यांसाठी हे नवीन होतं, आपण कधी आपल्या आयुष्यात पाहिलं नाही किंवा कुणी या याच्या अगोदर पाहिलं नसेल, इतका भयंकर काळ त्यावेळेस होता. आणि अशा काळात इतके हजारो पेशंट पॉझिटिव्ह यायचे, काय करायचं कळत नव्हतं. मी एकतीस डिसेंबर दोन हजार वीस ला त्या ठिकाणी सहा महिने पुरल एवढं राशन, डाळ, राईस, दळलेलं पीठ, कारण गिरणी पण बंद होती. लोकांना काय पाहिजे होतं? लोकांची छोटी छोटी अपेक्षा होती. लोक तर जगतच होती, आपापली काम, आपला आपला व्यवसाय करून, आपल्याकडे घरी कधी मागायला येत नव्हती, परंतु त्यावेळेस त्यांचे हाल चालू होते. नंतर विलगीकरण असेल त्यांचं, त्यानंतर त्यांना इंजेक्शनचं पुरवठा करणे असेल, ऍडमिट करणं असेल, रेमडेसिवीर देणं असेल. त्यानंतर सहा महिन्यात थोडंसं कोविडचा हा भाग कमी झाला आणि दिवाळी आली, परंतु खूप नैराश्याचं वातावरण आपल्याला आठवत असेल की दोन हजार वीसच्या दिवाळीत खूप नैराश्याचं वातावरण होतं, परंतु अशा वातावरणात दिवाळी साजरी करायची का नाही असा प्रश्न लोकांसमोर होता. मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी ठरवलं की साधारण पंधरा हजार कुटुंब की जी गरजू आहेत अशी ह्या प्रभागात राहतात आणि यांना आपण दिवाळी साजरी करता येईल अशा प्रकारचं जे काही लागतं दिवाळीसाठी, मैदा लागतो, डालडा लागतो, तेल लागतं, रवा लागतो, पोहे लागतात, मोती साबण लागतो, पंत्या लागतात, काय लागतं ते सगळं आपण त्यांना देऊ. काम मोठं होतं, प्रचंड पैसे लागणार होते, परंतु आई वडिलांच्या कृपेने, काळ भैरवनाथाच्या कृपेने त्या ठिकाणी आपल्याला देवाने दिलेलं आहे आणि आपल्याला देव ज्यावेळेस जे देतो त्यावेळेस आपण समाजाला त्यासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे अशा भावनेतनं चालू केलं. दोन हजार वीस ला त्या ठिकाणी केलं, एकवीस ला कोविड होता त्या ठिकाणी केलं, बावीस आलं. बावीस आल्यानंतर किशोर भाऊ लोकांचे फोन यायला लागले की दिवाळीचे किट आले नाही. अरे म्हणलं कोविड संपला, ते म्हणले नाही आता बंद करता येणार नाही. मग तो कार्यक्रम गेले सात वर्ष चालू ठेवला. आता वीस हजार कुटुंबांना आपण ते दिलं जातं, त्या ठिकाणी दहा हजार सोसायटीतल्या नागरिकांना गिफ्ट म्हणून दिलं जातं. अकराशे बाराशे गिफ्ट घरात दरवर्षी कोणाचं कार्ड लावलेलं असतं, कोणाचं नसतं लावलेलं, त्या ठिकाणी येतात. त्यामुळे कुणाचं येतंय त्यापेक्षा आपण सगळ्यांनाच देऊन टाकू म्हणून दहा हजार कुटुंबांना एक छोटंसं गिफ्ट, सोसायटीतल्या कुटुंबांना राशन देऊ शकत नाही त्यामुळे गिफ्ट रूपी कुपन देतो. अशा प्रकारचं काम त्या भागात झालं. परंतु मनात कायम दादा ही खंत असायची की आपण हे काम Ghorpadi, Koregaon park, Dhole Patil road, Tadiwala road, Bhimnagar, Shinde वस्ती या भागात करतोय. ती आपली कर्मभूमी असेल तरी जन्मभूमी आपली मुंढवा आहे आणि आपल्याला आपण एवढं करत असताना आपल्याला मुंढव्या गावासाठी काहीच करता येत नाही. अडचणी होत्या त्या ठिकाणी, पालिकेचे टेक्निकल अडचणी होत्या, काही राजकीय अडचणी होत्या, काम करता येत नव्हतं. काम करायचा प्रयत्न केला तर त्याच्यात अडचणी निर्माण होत होत्या. परंतु दोन हजार बावीस ला पण वार्ड झाला, त्यावेळेस सुद्धा दादा आपल्याला आता आपली पूर्ण सत्ता आहे, दिल्ली से फार गल्लीपर्यंत आपली सत्ता आहे, सांगायला हरकत नाही. त्यावेळेस पण मुंढवा मागून घेतलं आणि आताही मुंढवा परत मागून घेतलं. मुंढवा का मुंढवा मागून घेतलं की आज त्या ठिकाणी काल आयुक्तांचं एक स्टेटमेंट आहे की मुंढव्या गावात ज्यावेळेस व्हिजिट त्यांनी केली आफ्रिकेतला सगळ्यात गरीब देश, काल तुम्ही ऐका की नवल किशोर राम सरांनी एक वाक्य बोललं की मी परवा दिवशी एक व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर मला असं जाणवलं की इतकं सक्षम महानगरपालिका असताना, अ दर्जाची महानगरपालिका असताना, चौदा हजार कोटी टॅक्स रुपये पैसे जमा होत असताना या ठिकाणी आफ्रिकेतला सगळ्यात गरीब देश, मला त्या देशाचं नाव आठवत नाही परंतु त्यांनी त्या देशाचं नाव सुद्धा घेतलं, त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती या भागाची आहे. त्यामुळे आपल्याला आता इथून पुढच्या काळात काम करायला लागेल. मुंढवाच नाही परंतु सगळ्या भागात आपल्याला काम करायला लागेल. तर ते काम करत असताना आता आम्ही सगळे नगरसेवक एका विचाराचे आहोत. त्या ठिकाणी आबनावे ताईंचं खरंच अभिनंदन केलं पाहिजे. मी एकोणीस दिवसात नगरसेवक झालो होतो दोन हजार सतराला, आपण चौदा दिवसात झाला, माझं रेकॉर्ड मोडलं. परंतु हे भारतीय जनता पार्टीमुळे शक्य आहे. भारतीय जनता पार्टी ही लोकांपर्यंत गेलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कामं होतात. रेल्वेचे ब्रिज अजून दहा वर्ष लोक त्या ठिकाणी रेल्वेला गेट लागला असता तर थांबली असती. आपल्याला सवय झाली होती. रमेश भाऊ थांबले असते ना तुम्ही, थांबले असते. गेटच नसतं गेलं, ब्रिजच नसतं गेलं तर थांबायलाच लागलं असतं. त्यामुळे सवय झाली होती, आपण थांबलोय असतो. आज गांधी चौकातली परिस्थिती वाईट आहे. ताडीगुत्ता म्हणजे सयाजीराजे चौक, गायकवाड सयाजीराजे चौकातली परिस्थिती वाईट आहे. पिंगळे वस्तीवर त्या ठिकाणी ट्रॅफिक होतंय. आज घोरपडीत जायला दोन तीन मिनिटं लागतात, परंतु त्या ठिकाणी बीटी कोरेगाव पार्कला जायला वीस मिनिटं लागतात. म्हणजे आज पुण्यातनं सगळीकडे येणारी वाहनं त्या ठिकाणी याच भागातनं, केशवनगर असेल, मांजरी असेल, भयानक त्या ठिकाणी वाढ अचानकपणे या पाच सहा वर्षात झालेली आहे. आणि त्याप्रमाणे इथलं जे इन्फ्रास्ट्रक्चर व्हायला पाहिजे, रोड व्हायला पाहिजे, ब्रिज व्हायला पाहिजे, लाईट व्हायला पाहिजे, पाणी व्हायला पाहिजे, ते होत नाहीये. ज्या ठिकाणी बारा इंचीची पाण्याची लाईन टाकली पाहिजे त्या ठिकाणी आताही चार इंची लाईन टाकली जाते. आणि ज्या ठिकाणी नऊ हजार फ्लॅट येत आहेत त्या ठिकाणी जर चार इंची लाईन टाकली तर त्या नऊ हजार फ्लॅटला पाणी पुरेल कसं? आपल्या इथे कमी प्रमाणात आहे, परंतु घोरपडी भाग असेल, दादांचा केशवनगर भाग असेल, मांजरी भाग असेल, त्या ठिकाणी एक एक गुंठ्यात पाच पाच मजली लोकांनी त्या ठिकाणी बिल्डिंग बांधलेले आहेत. त्यांना ड्रेनेज लाईट पाणी देण्याचं काम आपलं आहे. आपण टॅक्स घेतो, उद्या त्यांचं नियमित नियमितीकरण करणार आहे. त्या ठिकाणी बिल्डिंग बांधून ते राहायला आलेले आहेत. त्यामुळे त्यांचं काम करण्याचं सुद्धा हे कर्तव्य आपलं आहे. येणाऱ्या काळात कसोटीचा काळ आहे आपल्यासाठी. आणि जेवढे दादा तुम्ही सत्कार करताल तेवढं बर्डन वाढत चालले. आता हा पंधरा दिवस आहे, आता आजच्या सत्काराने तर झोपच लागणार नाही. कारण काय आहे की जेवढं आपण त्या ठिकाणी सत्काराला बोलवता, परंतु ते जे एक ओझं आमच्या डोक्यावर येतं, ते ओझं पेलण्याची क्षमता आमच्यात आहे, शंभर टक्के ते आम्ही काम करू. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी सर्व प्रकारचं सहाय्य त्या ठिकाणी pune शहरातनं मिळेल. आदरणीय आमचे देवेंद्रजी फडणवीस यांनी चार हजार दोनशे कोटी रुपये सोलापूर रोड ते नगर रोड जोडण्यासाठी या मधील मधल्या रोडला शेवटच्या कॅबिनेटमध्ये दिले. पंधरा हजार कोटी रुपये आता परवा त्या ठिकाणी भुयारी मार्ग सगळ्या पुण्यातनं भुयारी रोड सहा पदरी करण्यासाठी दिले. म्हणजे अनेक pune शहर एक मोठा हब म्हणून त्या ठिकाणी येतंय, एक मोठी सिटी या भागातली येते. आणि आपण त्याच बावन्न साली आपण मला वाटतंय pune महानगरपालिकेत आलोय, परंतु बावन्न साली सारखी प्रगती आपली झाली नाही. गार्डन नाही, प्लेग्राऊंड नाही, सांस्कृतिक भवन नाही, आज ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र नाही. पण ठीक आहे, दोन हजार सतराला झाला असेल, दोन हजार सतरा नंतर व्हायला पाहिजे होतं, तरी झालं नाही. ठीक आहे, काय हरकत नाही, ते झालं नसेल ते आपल्याला करायचं असेल त्यामुळे ते झालं नसेल. तर ही करण्याची जबाबदारी आता आपली आहे. किशोर भाऊ म्हणतील तुमची दुसरी टर्म आहे तुम्ही करा, तसं चालणार नाही. सगळ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे आणि सगळ्यांनी सगळ्यांचं काम केलं पाहिजे. दादा तुमची तर जबाबदारी मोठी आहे. जेड कॉर्नरच्या पुढे गेलं तर अक्षरशः भीती वाटते, ही लोक आलीत कुठनं? रोज उरूस भरलेला असतो तिथं, रोज उरूस, म्हणजे एवढ्या प्रमाणात लोक राहायला आलेली आहेत. आणि त्या लोकांना पाणी, लाईट, आता ते मतदार झाले, ते टॅक्स भरतायत, उद्या त्यांचं नियमितीकरण होईल. पाणी, लाईट, टॅक्स देणं हे नगरसेवकाचं बेसिक काम आहे. आपल्यालाही या ठिकाणी मुंढवा म्हणून एक चांगलं मॉडेल म्हणून त्या ठिकाणी करायचं. आम्ही आयुक्तांना परवा त्या ठिकाणी, दादासाहेब वेळ कमी होता त्यामुळे तुम्हाला आणि ताईंना सांगता आलं नाही, परंतु आम्ही त्या ठिकाणी पूर्ण मुंढव्यात सगळीकडे फेरी मारली. बेचाळीस त्या ठिकाणी त्या विविध भागाचे प्रमुख अधिकारी त्या ठिकाणी होते. आयुक्तांशी बोलायला गेल्यानंतर ते म्हणायचे तुम्ही आम्हाला सांगा. अरे म्हणलं तुम्ही ऐकतच नाही म्हणून आयुक्तांना आणलंय, आणि तुम्ही ऐकलं नाही तर परत आयुक्तांना आम्ही आणू, असं त्यांना सांगून त्या ठिकाणी अनेक कामं मार्गी लागली. त्यात काही लोकांची घरं जातील, एकशे पंच्याहत्तर लोकांची घरं घोरपडीच्या उड्डाण, एकशे चौऱ्याहत्तर लोकांची घरं घोरपडीच्या उड्डाण पुलात गेली, रेल्वेच्या जागेतली होती. म्हणले रेल्वे म्हणले आम्ही देत नाही, कॉर्पोरेशन म्हणलं रेल्वे मधले आम्ही देत नाही. अरे म्हणलं मग करायचं काय यांचं, काहीतरी करायला लागेल. मग आयुक्तांनी त्यावेळेस सौरभराव होते, त्यांना म्हणलं आपल्या काय घरातले पैसे जाणार नाही, पालिकेचेच पैसे, बिल्डिंग पालिकेचे आहेत, माझे पैसे जाणार नाही, काय हरकत आहे द्यायला त्यांना. सोळा पहिले दिले, अडोतीस नंतर दिले, नंतर एकशे पंचवीस दिले, नंतर अकरा दिले. मार्ग निघतो. शेवटी हे नियम जे बनवलेले आहेत, जो कायदा बनवलेला आहे तो आपल्यासाठीच बनवलेला आहे, तो आपल्या लोकांसाठीच बनवलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला चांगलं काम करायचंय. आणि तुम्ही जो सत्कार आज घेतला त्याच्यानंतर खरंच ही जबाबदारी आमची वाढलेली आहे. त्याला म्हणतात ना की सगळीकडचा लंडनचा सत्कार सुद्धा या सत्कारासमोर फिका पडलेला आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. कारण हा सत्कार घेण्यासाठी मी दहा वर्ष वाट पाहिली की मागच्या टर्मला मी नगरसेवक होतो, दोन वर्ष स्टँडिंग कमिटीला होतो, एक वर्ष शहर सुधारणाला होतो, उपाध्यक्ष केलं मला अचानकपणे, परंतु अध्यक्ष वर काय गुन्हा दाखल झाला त्यामुळं मीच अध्यक्ष झालो. पण नशिबात असेल ते मिळतच, त्याच्यामुळं तसा नशिबान आहे, मिळेल. आणि मिळाल्यानंतर दादा आपण ते काम वाटून घेऊ, बाकी काय वाटप होणार नाही, पण काम वाटून घेऊ, त्या ठिकाणी चांगले काम करू. आपल्याला आठवत असेल आपण महालक्ष्मीची आणि ज्योतिबाची आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांबरोबर ट्रिप केली, मला खूप आनंद वाटला. तुम्ही मला म्हणजे आशीर्वाद देणारे पालक म्हणून त्या ठिकाणी मी त्या ट्रिपला निघालो, परंतु येताना मला असं वाटलं की हे आपल्या वयाचेच आहेत, की इतका उत्साह त्यांच्यात की रात्री साधारण दोन दोन अडीच तीन वाजले होते तरी सुद्धा त्या ठिकाणी एकदम निवांत आम्ही साताऱ्याच्या त्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये जेवण करत होतो, निवांत गप्पा मारत, काय घाई नाही काय नाही. आणि त्यावेळेस मी बघितलं की यातलं सगळे लोक आपल्याला त्या ठिकाणी आशीर्वाद देणारे आणि तुमच्या आशीर्वादामुळेच त्या ठिकाणी निवडून आलो. निवडून आल्यानंतर जी जबाबदारी काम करायची आहे, घोरपडीसाठी जसं केलं, कोरेगाव पार्कसाठी जसं केलं, जो प्रभाग एकवीस होता आता चौदा आहे, तर या प्रभागासाठी पण त्याही पेक्षा चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू, त्या भागातही करू, या भागातही करू, परंतु कोणतंही काम राहणार नाही. पाच वर्षात आपल्याला बोलायला जागा राहणार नाही. त्या ठिकाणी आता मुंडव्यानी जरी अकराशे वीस मताची आघाडी यावेळेस दिली असेल आम्हाला, म्हणजे पंधरा नंबर नाही इकडं आम्हाला अकराशे वीस मताची दिली, परंतु पुढच्या वेळेस घोरपडीत आम्ही काम केलं होतं पाच हजार सहाशेची आघाडी मिळाली. पुढच्या वेळेस पण मुंडव्यातनं पाच हजार सहाशेची आघाडी तुम्ही देताल असं काम करून दाखवू, एवढं काम करू की ते तुम्ही देताल. तुम्ही त्या ठिकाणी विचार करणार नाही, कुणाचाही विचार करणार नाही, जाती धर्माचा विचार करणार नाही, तुम्ही त्या ठिकाणी प्रामाणिक काम करणाऱ्याला त्या ठिकाणी मतदान करणार. मला आजचा हा सत्कार मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खूप महत्वाचा आहे. एवढा वेळ बोलण्याचं कारण की आपण ज्येष्ठ मंडळी आहात, आपल्या बरोबर एवढ्या गप्पा मारायला मिळणं हे आमचं नशीब. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, आई वडिलांच्या आशीर्वादामुळे तर आम्ही त्या ठिकाणी या समाजात हे काम करू शकतो. मी दायरकर काकूंबरोबर काम केलेलं आहे, नवनाथ मामांबरोबर काम केलेलं आहे, मंगलाताईंबरोबर काम केलेलं आहे, सगळे साठ साठ प्लस होते, परंतु त्यांचा पण मला मार्गदर्शन खूप असायचं.
त्या ठिकाणी ते पण सांगायचे की हे काय ते काय. दायरकर काकू म्हणायचे हा तुरु तुरु पळतो, कायम त्यांचा डायलॉग असायचा. परंतु ते पळणं गरजेचं होतं. जर पळलं नसतं तर कामं झाली नसती आणि अजून ते ब्रिज नसते झाले तर कदाचित एवढी आघाडी आपल्याला त्या घोरपडीतनं मिळाली नसती. चांगलं काम केल्यानंतर लोक आपल्या मागे उभे राहतात, हा अनुभव आहे. आज त्या ठिकाणी नाथ साहेबांच्या दरवाजात आपण इतक्या पवित्र स्थानी की जे गावाचं ग्रामदैवत आहे अशा ठिकाणी हा सत्कार घेतला. नाथ साहेबांमुळे आपलं गाव त्या ठिकाणी गावाला गाव पण आहे. आता येणाऱ्या पुढच्या महिन्यात उरूस सुद्धा आहे की याच महिन्यात आहे, तर तो उरूस सुद्धा आहे. परवा ग्राउंड ग्राउंडला सुद्धा आपल्याकडे जागा शिल्लक त्या ठिकाणी कुस्तीला नाहीये. असं इथून पुढच्या काळात होणार नाही. आता सगळी तयारी आम्ही आधीच करून ठेवू. एक पाच वर्षाचा काळ, कारण कोणतंही काम पूर्ण व्हायला, प्रोजेक्ट पूर्ण व्हायला तेवढा काळ लागतो. परंतु जे जे लागतं, जे जे नेसेसरी आहे, एमपीएससीचं आता सुहासरावांनी सांगितलं, अभ्यासिका पाहिजे, लायब्ररी पाहिजे, आपल्या मुलांना खेळायला ग्राउंड पाहिजे. का मोबाईलमध्ये मुलं खेळतात? कारण ग्राउंडच नाहीये. इथं जर खेळायला गेले तर संध्याकाळी एवढ्या टू व्हीलर असतात तर रोडवर कसे खेळणार? त्यामुळे कुठेही जागा नसल्यामुळे त्या ठिकाणी मोबाईलमध्ये मुलं जास्त लक्ष देतात आणि आपणही गप्प बसतो मोबाईल घेऊन, त्यामुळे म्हणतो बस बाबा हे मोबाईल घे आणि खेळत बस. आजोबाई त्याच्या हातात देऊन टाकतात, आईही त्याच्या हातात देते, परंतु त्याच्यामुळे त्याला लहानपणी चष्माही त्या ठिकाणी लागतो. परंतु हे कशामुळे कमी होईल? ज्यावेळी त्यांना ग्राउंड खेळायला मिळेल, त्यांना गार्डन फिरायला मिळेल, त्यांना त्या ठिकाणी खेळण्याच्या चार वस्तू मिळतील, चांगली चांगली ठिकाणं निर्माण होतील. सांस्कृतिक भवन आज हडपसरला आहे, वानवडीला आहे, मुंढव्यात पण पाहिजे. आपल्याकडे आरक्षण आहे, लोकांनी जागा हँडओव्हर केलेली आहे, आरक्षण आपल्या भागात पण झालं पाहिजे. नाव कुणाचंही द्या, नावाबद्दल कधी त्या ठिकाणी आमच्यात मतभेद होणार नाही. त्या ठिकाणी एखाद्या काय स्वातंत्र्य सैन्यानीचं नाव द्या, परंतु त्या ठिकाणी ते काम व्हायला पाहिजे. त्यामुळे इथून पुढच्या काळात ते सगळं काम होईल. मी एवढंच सांगतो, हा आपला आशीर्वाद आम्हाला येणाऱ्या राहिलेल्या आता एकोणसाठ महिन्यासाठी खूप महत्वाचा आहे. कारण एक महिना दादा आता होत आला, एक महिना सत्कारातच गेलाय, अजून कमिट्या फायनल व्हायच्या, बरंच बरंच महापौर आता उद्या होतील, स्टँडिंग कमिटी होईल, अजून शहर सुधारणा होईल, बऱ्याच कमिट्या फायनल होतील, परंतु ते होत राहतील. ते व्यवस्था म्हणून नगरसेवक आम्ही या बाजूला आहे, परंतु तुम्ही सगळे नगरसेवक म्हणून तुमचं मार्गदर्शन आम्हाला इथून पुढच्या काळात खूप महत्वाचं आहे.
आणि वडीलधारी मंडळींचं मार्गदर्शन लाभणं म्हणजे हे आमच्यासाठी खूप मोठे सौभाग्याची गोष्ट आहे की आपल्यासारख्या लोकांचं मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे. आपण सांगा काय अडचणी आहेत, आपण त्या ठिकाणी जसं दादांनी सांगितलं की आपण महिन्याला त्या ठिकाणी एखादा कट्टा करून त्या ठिकाणी आपण थांबत जाऊ. सकाळची वेळ सांगा, संध्याकाळची वेळ सांगा. आपण जर सांगितलं तर चांगलं काही त्यातलं निघत असेल, चांगलं काही काम करता येत असेल तर आपल्या मार्गदर्शनाखाली तेही काम आपण करू आणि आपल्या मुंढवा गावाला एक चांगल्या प्रकारचं गाव बनवण्याचं त्या ठिकाणी सगळेच जण मिळून करू. कारण शेवटी मुंढवा केशवनगर, तर मुंड केशवनगर जरी हे असलं मूळ मुंढवाच आहे, कारण तुमच्या सातबाऱ्यावर मुंढवाच लागतं. केशवनगर आता हे नंतर लिहिलेलं नाव आहे तुम्ही, त्यामुळं महसुलीत मुंढवाच आहे, शेवटी महसुलीत धरलं जातं. त्यामुळं तुम्ही दोघांनी पण इकडे जरा लक्ष जास्त द्या, कारण तिकडे भरपूर काम आहे तुम्हाला, उरा उरका उरा उरकायला वेळ लागणार आहे. इकडे थोडं लक्ष द्या. इथलं दोन वर्षात सगळं उरकून आम्ही तिकडे येतो मदतीला, पण इथला सगळा विषय संपू. आपण खरंच नाथ साहेबांच्या समोर, आपल्या ग्रामदैवतासमोर सत्कार हा घेतला आणि असं कधी वाटलं नव्हतं की लहानपणी या भागात खेळताना, या कामगार मैदानात क्रिकेट खेळताना, या मराठी शाळेत शिक्षण घेताना, लोणकर शाळेत शिक्षण घेताना की कधी या भागाचा नगरसेवक होईल, कधी आपण या घोरपडीतनं कोरेगाव पार्कमधनं निवडून येऊ, कधी स्टँडिंग कमिटीला जाऊ. कारण त्यावेळेस शांतीलाल सुरतवाला महापौर आले तरी त्यांच्या गाडीच्या मागे आम्ही पळायचो, शिवरकर साहेब महापौर आले तर त्यांच्या गाडीच्या मागे आम्ही पळायचो, कारण त्यावेळेस हे नगरसेवक म्हणजे बघायला मिळायचे नाही. परंतु अशा वेळेस आता आपल्याला देवानी संधी दिली, आपल्या सर्वांनी संधी दिली आणि आम्हाला खरंच एक अभिमानाची बाब आहे की या भागातनं एवढ्या मताधिक्यांनी आपण निवडून दिलं. परंतु जबाबदारीचंही तेवढं भान आहे की ज्या भागात आम्ही लहानाचे मोठे झालो, तुमच्या समोरच झालो. म्हणजे बरेच जणांनी तर माझा जन्म तुमच्या समोर झाला असेल. आपण सर्व त्या ठिकाणी एका घरातलीच लोक आहोत, त्यामुळे एक कुटुंब म्हणून आपलं मुंढवा गाव आहे. आणि गावाला खरंच आता पुणे शहरात खूप कमी अशी जागा राहिलेल्या आहेत की ज्या गावाला गाव पण आहे आणि त्यात मुंढवाला मानलं जातं की मुंढव्याला आज पण गाव पण आहे. मुंढव्यात आज पण सगळे सुखदुःखाला एकत्र सगळ्यांच्या येत असतात आणि सगळ्यांना त्या ठिकाणी सुखदुःखाला मदत करत असतात. त्यामुळे इथून पुढच्या काळात सुद्धा जी जी कामे महानगरपालिकेच्या माध्यमातून, वैयक्तिक माध्यमातून जी जी करायची ती सगळी आम्ही करू. दोन टर्म असल्यामुळं दादा थोडं जास्त बोललो, पहिलेच सांगितलं होतं ज्येष्ठ नागरिक हे थोडं जास्त बोलायला लागेल आणि आपल्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करू एवढंच सांगतो. आणि आपल्याला जरा वातावरण शांत झालंय त्यामुळे घोषणा द्यायला लागेल. नाथ साहेबांचा, आवाज आवाज नाथ साहेबांचा, नाथ साहेबांचा, नाथ साहेबांचा. आणि आता ज्येष्ठ नागरिक जे आपण सर्वांनी मिळून आशीर्वाद माझ्यासाठी अंबाबाईला आणि ज्योतिबाला मागितला होता, त्यांनी आपला तुमची मागणी पूर्ण केली. कारण पन्नास टक्के तुम्हाला पुण्य मिळालं असेल, पण पन्नास टक्के ते मला मिळालं, कारण ते देवाने हिशोब करून टाकला आणि लगेच मला बॅलन्स शीट पाठवून दिली की पन्नास टक्के, पण आता ते मला घेऊन जायचे. तर तुम्ही डेट ठरवा, त्यावेळेस आपल्याला एकदा जाऊन त्या ठिकाणी दोन्हीकडचं दर्शन, एक दिवसाची आपली ट्रिप पुन्हा एकदा तुमच्या बरोबर आम्हाला तुमच्या सानिध्यात आम्हाला थांबता येईल. त्यामुळे पुन्हा एकदा एक ट्रिप, चार असो पाच असो गाड्या, आणि त्यासाठी यांनाही सगळ्यांना घ्या, डॉक्टरांना तर घ्या. मागच्या वेळेस फोन केला आले नाही, नाही काहीतरी मला वाटतं कोणतरी हे झाल्यामुळे, परंतु डॉक्टरांनाही बरोबर घेऊ आणि सर्वांना बरोबर घेऊन जाऊ. आणि आबनावे ताई हे किशोर भाऊ असतील, डॉक्टर साहेब असतील, आबनावे आमचे सर आहेत, हे खूप हुशार आहेत. हे सगळे पालिका एकशे पासष्ट मधले एकशे एकसष्ट मध्ये चार हे हुशार नगरसेवक आहेत, त्यामुळं असं काय होणार नाही. चांगल्या प्रकारे काम, तुम्ही पण नवीन नाहीयेत, आता वाचून तुम्ही म्हटलं असेल भाषण, परंतु महिना दीड महिन्यात तुम्ही न वाचता आमच्यापेक्षा चांगली बॅटिंग करताल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपण बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.